Diabetes मधुमेह हा आयुर्वेदाने बरा होऊ शकतो का? डायबिटीस नंतर माझ्या आयुष्यात पुन्हा गोडवा येऊ शकतो का? Diabetes reversal हे पॉसिबल आहे का? ह्या सर्वांचं उत्तर हो असंच आहे. आयुर्वेदाने डायबिटीस हा बरा करता येऊ शकतो. डायबिटीसचे रिव्हर्सल सुद्धा पॉसिबल आहे, कारण डायबिटीस हा एक लाईफस्टाईल डिसऑर्डर अशा प्रकारचा आजार आहे. हा आजार हा आपल्याच चुकीच्या वागणुकीमुळे, खानपानाच्या सवयीमुळे आणि इतर आपल्या सवयीमुळे झालेला अशा प्रकारचा आजार आहे. त्यामुळे जर आपण आपल्यामध्ये सकारात्मक बदल करून घेतले, आयुर्वेदानुसार जी जीवनशैली आहे ती आत्मसात केली आणि आम्ही सांगतो अशा प्रकारचा आहार आणि व्यायाम जर तुम्ही तुमच्या आयुष्यात रेग्युलर केलात तर डायबिटीसचे रिव्हर्सल हे आयुर्वेदाद्वारे नक्की शक्य आहे. अधिक माहितीसाठी आम्हाला जरूर संपर्क करा. धन्यवाद.